जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, सर्वात पहिले हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या, कारण की सर्व व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप असतील, जेवढे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपवरती हा मेसेज व्हायरल होतोय. आणि सर्वात पहिले लक्ष द्या, कारण की आपल्या परिवारातले जे विद्यार्थी आहेत ते कॉल करतायत की सरजी हा मेसेज खरा आहे का, की पंचवीस तारखेनंतर हॉल तिकीट येऊन आणि लगेच सत्तावीस तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे बा, असं हे बरेच ग्रुपला फिरतोय हा. साहजिक आहे, माझे प्रिय मित्रांना याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे होईल ते पहिलेच टेन्शन मध्ये ते डबल फॉर्म बद्दल. तर याच्यावर सर्व व्यवस्थित बोलणार आहोत. जो पण कोणी असेल पहिले व्हिडिओ बघ दादा, मी काय म्हणतो मगच तुझ्या त्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया करा. बस सर्वात पहिले लक्ष दादा, ही जी सत्तावीस तारीख वीस मे या सर्व अंदाज आहेत, लक्ष दे. एक मागे व्हिडिओ पण बनवला होता मी, त्या व्हिडिओमध्ये पण बोललो आहे की हे सर्व अंदाज आहे, कोणी कन्फर्म सांगू शकणार नाही की हे, कारण की जेही पेपरवाले, लक्ष द्या, जेही पेपरवाले असतील, जे आता संभाजीनगरच्या पेपरला बातमी आली होती की तीस ऑगस्ट पूर्वी सर्व प्रक्रिया आवरायची, म्हणजे असे ते तिथले बोलले की सीपींना ते गेले असतील न्यूज पेपरवाले, किंवा लोकशाही न्यूजला पण ऍड होती ती की लवकरात लवकर ही ग्राउंड, हा पण एवढं कन्फर्म आहे की ग्राउंड लवकरच आवरण्याच्या तयारीत आहे. कारण की जर तसं राहिलं नसतं तर त्यांनी सतरा तारखेच्या आत जे डबल फॉर्म भरणारे जे विद्यार्थी होते, बरोबर आहे की नाही, त्या विद्यार्थ्यांना सतरा तारखेच्या आत हमीपत्र द्यायचं आहे. मग ते सतरा तारखेच्या आत हमीपत्र द्यायचं म्हणजे त्यांना ते पुढची प्रोसिजर चालू करण्यासाठी ते लवकर मोकळे होतील. मग त्यांना जर तसं करायचं राहिलं असतं त्यांनी फार एक महिना लावून दिला असता, बरं ठीक एवढ्या दिवसात तुम्ही करून द्यावा. मग त्यांना भरती प्रक्रिया जरा फास्टच घ्यायची, कारण का पुढे विधानसभेची अं, मतदान निवडणुका लागतील, बरोबर की नाही, म्हणून अशा पद्धतीने लवकरात लवकर आणि हाय प्रयत्न खूप चान्सेस आहे की लवकर ग्राउंड घेण्याचा. तुम्ही सर्वात पहिले रेडी राहा. हे सर्वात पहिले मेसेज जरी फिरतो हा साहजिक आहे, कुठलीही फेक गोष्ट जर सारखी सारखी व्हायरल होत असेल ती नंतर बरोबर ते सत्यात रूपांतरण होत असतं. तुम्ही पाहिलं असेल ऍड येणार, ऍड येणार, ऍड येणार, ऍड येणार, खरंच ऍड येऊन जाते. तसं जे ग्राउंड होणार, ग्राउंड होणार, ग्राउंड होणार, ग्राउंड होणार, तर ग्राउंड पण नक्कीच होणार, लवकरच होणार आहे. प्रिय मित्रांनो, सर्वात पहिले होईल बऱ्याच विद्यार्थ्यांचं आता टेन्शन बी वाढलंय की सर जर सत्तावीस तारखेपासून ग्राउंड चालू झालं तर आमची तयारी नाही. दादा आहे तुझ्या वेळ आहे, थोडं व्यवस्थित सातत्य ठेव. सर्वात पहिले आपले सातत्य नसल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना टेन्शन येतंय, कारण की माझ्याकडे बॅचेस आहेत, असं काय नाही डायरेक्ट मी बोलतोय बा, पण माझ्याकडे बॅचेस आहे, या बी गोष्टी घडतायत. म्हणून सत्तावीस तारखेपासून ग्राउंड तर नाही कन्फर्म सांगू शकत, पण जून मध्ये ग्राउंड नक्की होईल. पाण्या पावसाचा तुम्ही अजिबात अंदाज लावू नका की एवढा पाऊस पडतो काय, कारण की आता हे डबल फॉर्म वाले कॅन्सल झाले तर अवघे जिल्ह्याला खूप कमी विद्यार्थी उरणार आहेत, पाच पाच दहा दहा हजार विद्यार्थी उरणार आहेत जिल्ह्यांना, ते पाच पाच दहा दहा हजार विद्यार्थी जिल्ह्यावाले बरोबर तिथले सीपी कव्हर करून घेतील. तुम्ही त्या अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही त्या पद्धतीने प्रॅक्टिसला तयारी चालू ठेवा. आणि होईल. अजून बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते हमीपत्र कुठं द्यायचं ते कळालं असेल. आपण ज्या स्थानिक कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तू दादा, ते स्थानिक पोलीस स्टेशन तिथं आहे तुमचं हेडक्वार्टर असेल म्हणा, ग्रामीण किंवा सीपीसी, तिथे जाऊन तुम्ही तिथे हमीपत्र देतात, ते काही नाही, तुम्ही भरून घेऊन जायचं, ते जमा करून घेऊन राहिले, बस चेक करून जमा करून घेतायत, असं काही नाही. तेही तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल, तुम्ही जिथे प्रॉपर आहे त्या हद्दीत तिथे जाऊन तुम्ही ते हमीपत्र देऊन टाका. होईल. अजून बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सरजी की आम्ही डबल फॉर्म भरलाय, पाच पाच फॉर्म भरले तरी आमच्या लिस्टमध्ये नाव नाहीये की आम्ही डबल फॉर्मच्या लिस्टमध्ये आमचं नाव येत नाही. मग मग एका जर आधार कार्डवरून जर चेक करायचं असलं तर याचा हे आधार कार्डवरून चेक केलेलं काय दिसत नाही दादांनो, एक खरं लक्ष द्या, हे नावावरून चेक केलेले, नावावरून डबल फॉर्म. कारण काही विद्यार्थ्यांनी काय केलं, आधार कार्ड नंबर चुकवला पण नाव सेम टाकलं, त्याच विद्यार्थ्यांना डबल फॉर्मचं मेल आलेलं आहे, मेसेज आला आणि लिस्टमध्ये त्याच विद्यार्थ्यांचं नाव आलंय. ज्या विद्यार्थ्यांनी जर समजा पहिलं नाव आडनाव शेवटी घेतलं असेल आणि आडनाव शेवटी स्वतःचं नाव वडिलांचं नाव असं असे सारखेच तीन चार फॉर्म भरले होते का, मग ते विद्यार्थ्यांना सापडलं. मग काही विद्यार्थ्यांनी काय केलं, आधी आडनाव घेतलं मग स्वतःचं नाव घेतलं मग वडिलांचं नाव घेतलं. मग असं ते काय काही विद्यार्थ्यांना आलेलं सुद्धा नाही, भरपूर विद्यार्थ्यांना अजून मेसेज आला नाही, त्यांनी भरलेले डबल फॉर्म चार चार पाच पाच फॉर्म अजून लिस्ट आला, नाव आलं आणि मेसेज नाही. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करावं हा हे प्रश्न सर्वात पहिले पडलेला आहे. कारण त्या विद्यार्थ्याला असं वाटतं मी चोरी केलेली, म्हणजे चोरी म्हणजे मी डबल फॉर्म भरलाय पण मला लिस्टमध्ये नाव नाही, बरोबर आहे की नाही, लिस्टमध्ये नाव नाही. मग ते का करा, काय मी आता मी काय करावं दादा, तुला जर वाटत असेल तर लक्ष दे, तिथे जिथे तू आधी तिथे जाऊन एक हमीपत्र देऊन टाक की हो मी फॉर्म भरलेले आहेत की हा माझा अर्ज ग्राह्य धरण्यात यावा, करून टाक लागले स्वतःहून, लक्ष दे, स्वतःहून करून टाक. आता काय जर एवढंच गोष्टी तापत असतील वातावरण तर स्वतःहून तू पण करून टाक होईल. हाच तो मुद्दा होता की लिस्टमध्ये नाव नाही, हा विद्यार्थ्याचे बरेच कॉल येत होते. तर माझे प्रिय मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही कुठलेही कन्फ्युजन होऊ नका, कारण की विद्यार्थ्यांचे अजून सारखे कॉल येतात, सर आमचं अभ्यासाचं अभ्यासाला वेळ भेटणार नाही ग्राउंडला. मग काही जणांचा तर बऱ्याच जणांचा आता सारखे कॉल पण येतात, मेसेज पण येतात, सर काही तुमची टेस्ट सिरीज वगैरे आहे का. तर लक्ष द्या प्रिय मित्रांनो, ही टेस्ट सिरीज आहे ऑनलाईन, रोज दोन टेस्ट येत आहेत, लक्ष द्या, रोज दोन टेस्ट येत आहेत. एक शंभर मार्काची टेस्ट आहे आणि एक तीस मार्काची टॉपिक वाईज टेस्ट आहे. ही ऑनलाईन येते, तुम्हाला लिंक येईल व्हॉट्सअपला, त्यात तुम्ही सोडवायचे. हे बेस्ट प्रॅक्टिससाठी एकदम भारी, याच्यात सर्व तुम्हाला लक्ष द्या, या अशा पद्धतीने तुम्हाला हे देणार आहे डाटा. इकडे बघा सराव पेपर असतील सर्वात पहिले आणि सर्व पन्नास हजार प्लस प्रश्न असतील, हे तुम्ही बी लक्षात समजून घ्या. होईल याच्या ऑफर दोनशे पन्नासची टेस्ट होती, फक्त एकशे पन्नास मध्ये देत आहे. कारण का तर आता माहिती बऱ्याच विद्यार्थ्यांना, कारण की विद्यार्थ्यांना हे बी गरजेचं आहे ना, प्रश्न आपल्याला कळायला पाहिजे. तर प्रिय मित्रांनो हे तुम्ही ही टेस्ट जर त्याला घ्यायची असेल तर ह्या नंबरवरती मला मेसेज करा, हा सर आम्हाला ही टेस्ट घ्यायची. आणि कारण की या टेस्टचं खूप चांगलं, जे विद्यार्थ्यांनी आता घेतले ना ते विद्यार्थी म्हणते सर खूप जीकेचे खूप नवीन क्वेश्चन पाहायला भेटतायत, जीकेचे मराठी ग्रामरचे काही डाऊट आमचे क्लिअर होत आहेत, गणिताचे जे समाज सुधारक हिस्ट्री म्हणजे ऑल टॉपिक वाईज टेस्ट चालू आहेत. म्हणून प्रिय मित्रांनो ज्याला घ्यायचं असेल त्या नंबरवरती मेसेज करा आणि तुम्ही ती टेस्ट बाय करून घ्या. आणि मग अजून हे डबल फॉर्मचं हे आता डोक्यात काढून टाका, ग्राउंडवरती प्रॅक्टिस करा. तुम्ही खूप टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये या टेन्शनमध्ये तुमच्या ग्राउंडवर परिणाम होणार आहे मित्रांनो. सत्तावीस मे पासून होऊ द्या, जूनच्या पहिल्या आठवड्यापासून तुम्ही तुमच्या तयारीत पॉवरफुल राहा. अजून काही डाऊट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका, पण पॉझिटिव्ह डाऊट, कारण काहीही उठून सुटून बोलण्यापेक्षा कुठल्याही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. यूट्यूब हे साधन जरी फेका तर यूट्यूबमध्ये बरेच वेळा फेकाफेकी खूप चालते, पण याच्यातून मी पॉझिटिव्ह घेणं हे आपलं काम आहे. कारण याच्यातून बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत होतात की काय कुठं चालू आहे, कशा पद्धतीने वातावरण चालू आहे, हे यूट्यूबच्या सहाऱ्याने माहीत पडतं. कुठे डॉक्युमेंट चुकी होते, कुठं काय. कारण की आज विद्यार्थ्याला काही डाऊट आला तो डायरेक्ट यूट्यूब सर्च करतो की आजच सांगतो हमीपत्राबद्दल विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं कुठं हमीपत्र द्यायचं आणि कुठं द्यायचं नाही. हे तर आज युट्यूबला त्यांनी सर्च केलं, युट्यूबला बरेच आमच्या सहकाऱ्यांनी व्हिडिओ टाकलेले आहेत की त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही तुमच्या हात देत जा, तेव्हा त्या विद्यार्थ्याला कळालं. म्हणून प्रिय मित्रांनो, कुठली गोष्ट पॉझिटिव्ह नजरेने घ्या तरच तुम्हाला समजेल किंवा तेच तुम्हाला ते लागू होईल. तुम्ही जर चुकीच्या दृष्टिकोनातून बघणार तर ते होणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करून ठेवा. मी पोलीस भरतीच्या वेळोवेळी अशा अपडेट देत राहणार, माहिती देत राहणार प्रिय मित्रांना, जेणेकरून काहीतरी मदत होईल. जे कोणी एखादं चुकत असेल दिशा तर त्याला दिशा मिळणार. म्हणून ज्यालाही टेस्ट सिरीज घ्यायचं तर नक्कीच मेसेज करा मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.